कोळंबी मसाला जर या पद्धतीने बनवला ना तर खरंच खूप मस्त लागतो. तर इथे मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली. खलबत्त्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, थोडंसं आलं टाकलं आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर टाकली आणि सुक्या खोबऱ्याचा किस. आता हा जो मसाला आहे ना तो मस्त कुटून घ्यायचा आहे. तर कुटलेल्या मसाल्याचा स्वाद खरंच खूप मस्त लागतो आणि तो कुटताना देखील वास सुगंध याचा छान येतो. तर आता मसाला कुटून झाला आहे आणि एक कांदा चिरून घेते मी. कांदा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याला बारीक चिरून घेतलं आहे. आणि आता गॅसवरती मी कढई ठेवली. कढई देखील मस्त गरम झाली. आता कढई गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकले तेल. तेल गरम झाल्याच्यानंतर लगेचच आपल्याला चिरून घेतलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये आणि मस्त गोल्डन कलर येईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम जास्त प्रमाणात देखील आपल्याला याचा कलर गोल्डन होऊ द्यायचा नाही आहे. अगदी हलक्या प्रमाणात गोल्डन झाला की म्हणजे आपला कांदा व्यवस्थित फ्राय झाला असं समजावं. तर इथं कांदा मस्त फ्राय झाला आहे आणि आता त्याच्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद ॲड करून घेतली, नंतर लाल तिखट ॲड केलेला आहे, घरचा मसाला. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. थोडंसं याच्यामध्ये पाणी देखील ॲड केलं आहे कारण मस मसाला जो आहे तो व्यवस्थित शिजला जावा त्याकरता. पाणी टाकून मसाला मिक्स केल्याच्यानंतर मी याच्यामध्ये कोळंबी ॲड करून घेतली. मस्त मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा याला छान व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता इथं कोळंबी सगळी मिक्स करून झालेली आहे मसाल्यामध्ये आणि अगदी थोडंसं याच्यामध्ये मी पाणी ॲड करून घेतले. तसंच एक ते दीड टेबलस्पून आपल्याला याच्यामध्ये कोकमचा रस टाकायचा आहे, म्हणजेच आगूळ. झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचे. तर इथे मी झाकण ठेवून एक सहा ते सात मिनटं कोळंबीला शिजवून घेतले आणि मस्त कोळंबी मसाला बघा आपला तयार झाला आहे. खरंच खूप चवीला अप्रतिम असा हा कोळंबी मसाला तयार झालेला. गरमागरम भात, कोळंबी मसाला मस्त एन्जॉय केला आम्ही. याला तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, एकदम भारी लागतो. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.